आणि आत्ताच दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत माझे महाशिवरात्रीनिमित्त. मस्त असं सेलिब्रेशन उपवासाला म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी माझे दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, यापेक्षा मोठी गोष्ट अशी काही नाही माझ्यासाठी. आणि इथे रताळी मी शिजत ठेवलेली आहेत, म्हणजे शिजवता न शिजवता आपण भाजायची कशी रताळी, तर ती या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. आणि इथे बघा मी पाणी पाणी वगैरे काही घातले नाही, तेल पण नाही घातलेलं आहे. आता आपण यामध्ये मीठ घालायचे, उपवासाचं मीठ आहे सेंधा नमक, तर ते घालायचे. थोडंसं घातलंय, एक अर्धा चमचा घातलेला आहे. आणि आता आपण हे एकदा मिक्स करून घ्यायचंय. हे रताळी आहेत ना, ते थोडंसं मीठ लागायला पाहिजे सर्व रताळ्यांना. मी इथे मोठी कढई घेतली, तव्यामध्ये पण तुम्ही भाजू शकता, कारण भरपूर होतीत म्हणून तर तव्यामध्ये राहिली नसती तेवढी, दोनदा भाजायला लागली असती, म्हणून तर मी याच्यामध्येच घेतलीत. आणि मंदिरात पण जायचे आता, म्हणून तर लवकर करायसाठी हे केलेलं आहे मी. आणि मुलांचा पण उपवास आहे, तर आता हे आपण वाफ द्यायची याला. एक दहा मिनिटानंतर हे रताळी चांगली अशी शिजतील. मध्ये मध्ये हलवत राहायचे आपल्याला. आणि गॅस एकदम मी बारीकच ठेवलेला आहे मस्त असं. आणि घरीच मी अभिषेक केलेला आहे, माझ्याकडे महादेवाची पिंड आहे, तर तिथे मी घरीच अभिषेक केलेला आहे. दूध, दही, मध हे सगळं पंचामृत असं करून मी अभिषेक केलेला आहे महादेवाचा. कारण मंदिरामध्ये आहे ना फक्त दूधच अलाउड आहे, म्हणजे दूधच फक्त हे करायचं, दही वगैरे घालून देत नाहीत. भरपूर जण माणसं आहेत ना, भरपूर काय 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 घालतात म्हणजे महादेवाच्या पिंडीवरती चण्याची डाळ, मूग मूग तर एक ठीक आहे, चण्याची डाळ, उसाचा रस, अजून सांगते तुम्हाला तेल पण, मी तर सकाळी बघितलं तेल पण घातलं एकाने महादेवाच्या पिंडीवरती. मग ते पिंडीवरती आहे ना, मग ते डाग राहतात आणि मग ते चांगलं नाही वाटत. ते जे पंडित आहेत आमचे मंदिरामध्ये, ते भरपूर जणांना सांगतात, सर्व सतत ओरडत असतात की फक्त दूध आणि पाणी घाला, तरी पण माणसं काही ऐकतच नाहीत. बेल घालायचं फक्त, दूध, पाणी, अष्टगंध, चंदन हेच लावायचं, पण माणसांना काही समजतच नाही. असं असो, आपल्याला समजते आपण केलेलं ठीक. आता एक पाच मिनटं झालेली आहेत, आता आपण परत एकदा मिक्स करून घेऊया. हे बघा, हे ह्याच्यामध्ये आहे ना मिठामध्ये शिजवल्यामुळे आणि पाण्याचा अजिबात वापर न केल्यामुळे ही रताळी एकदम मस्त अशी चविष्ट लागतात. गॅसवरती चुलीमध्ये कशी भाजतो तशी. आता आपण इथे चूल नाही, माझी आई म्हणजे पप्पांची आई, आम्ही आई बोलतो. आई ह्याच्यामध्ये एक आपुलकीपणा हे असतो. आई, आम्ही आई पण बोलतो. आई आमची मोठी काकी आहे ना, तिला बोलतो आई. तर आई आहे ना ती चुलीमध्ये अशी भाजायची, उपास वगैरे असला ना की रताळी आहे ना चुलीमध्ये भाजायची. आणि नंतर मग ती आम्हाला सर्वांना एक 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 आम्ही अशी खायला घ्यायचो, आईबरोबर बसायचो. आता आई नाही आहे माझी, पण आठवण येते आईची. तरी रताळी बघा, हा बघा हा एक रताळा कसा भाजलेला आहे. आता हे सर्व असे आलटीपलटी करून सर्व रताळी भाजून घ्यायची आहे. बघा हा रताळा थोडा भाजायला आलेला आहे. अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये होतात ही रताळी आणि छान अशी लागतात ही. आता ह्याला पण आपण तसं पलटी करून ठेवूया, म्हणजे हा पण चांगला भाजून जाईल. हे बघा छान अशी रताळी भाजतात, पौष्टिक अगदी. आणि जर तुम्हाला खीर बनवायची असेल रताळ्याची तर ह्यामध्ये मीठ नाही घालायचं. मीठ न घालता जर तुम्ही अशी वाफेवरती शिजवली, भाजली म्हणजे रताळी, आणि जर तुम्ही अशी जर भाजली आणि जर त्याची खीर बनवली आणि तुपामध्ये परतला रताळ्याचा किस तो स्मॅश करून घ्यायचा आणि तिथे हे करायचं, स्मॅश केलेला रताळ्याचा किस आहे तो दुधामध्ये प आपल्या तुपामध्ये परतायचं, साजूक तुपामध्ये, आणि नंतर आपल्या आवडीनुसार आपण तूप, दूध आणि अजून ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे आपण घालू शकतो. एक नंबर अशी खीर होते, नक्की ट्राय करून बघा. छान अशी ही रताळ्याची खीर होते किंवा तुम्ही असं रताळ्याचं किस पण हे करू शकता आणि हे तुम्ही रताळे ते दुधाबरोबर खाऊ शकता किंवा असेच खाऊ शकता. मस्त अशी लागतात ही रताळी, अगदी खरपूस अशी भाजून घ्यायची आपण ह्याला रताळीला, एकदम छान अशी रताळी होतात ही. अजून एक आपण पाच मिनटं ठेवायची. पाच मिनटं ठेवल्याच्या नंतर परत एकदा मिक्स करायचं. तुमच्याकडे आज काय काय मेनू आहे? महाशिवरात्रीचा उपवास म्हटल्यानंतर मी सकाळी खिचडी बनवलेली आणि आता हे मुलांना खायला करणार आहे. संध्याकाळी साबुदाणे वडे करणार आहे मी, म्हणजे रात्रीसाठी साबुदाणे वडे आणि बटाट्याची आमटी करणार आहे. बाकी काही जास्त हे केले नाही. आणि फ्रूट्स आहेत. उपवास म्हणला की फ्रूटचा उपवास असावा असं बोलतात, मनापासून उपवास करावा, फळांचा उपवास करावा. बाकी जास्त उपवास म्हटल्यानंतर भरपूर काय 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 खातात, पण महाशिवरात्रीचा उपवास म्हटल्यानंतर अगदी तो श्रद्धेने केलाच पाहिजे. बाकीचे दुसरे पण उपवास, असं नाही की महाशिवरात्रीचाच, पण हा उपवास जास्त महत्त्वाचा आहे माझ्यासाठी, कारण भोले बाबाची मी मोठी भक्त आहे. आणि आता हे बघा, हे अशा प्रकारे मी हे आलटीपलटी करून मी शिजवत आहे. बघा, बघू शकताय भाजत आहे. आता हा इकडच्या बाजूने चांगला भाजलाय काय बघूया. हा बघा, हा पण भाजलेला आहे. आता आपण याला पलटी करून घेऊया. अशा प्रकारे हे मिठामध्ये भाजून घ्यायचे. एकदम मस्त अशी होतात ही रताळी. आता ही भाजलेली आहेत की नाही, कशी भाजायची, अजून किती भाजायची, तर अजून एक पाच मिनटं, पाच ते दहा मिनटं, आणि भाजल्यानंतर तुम्हाला ते दिसेलच. मी शॉर्टमध्ये अपलोड करते शॉर्ट व्हिडिओ, तर तिथे नक्की बघा. आता भरपूर मोठं लाईव्ह होईल म्हणून तर मी आता लाईव्ह बंद करते. Bye bye. आणि तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Bye bye. आणि असंच प्रेम माझ्यावरती राहू दे. दोन हजार आपले सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. अजून पुढच्या वर्षापर्यंत अजून आपली फॅमिली वाढू देत, हीच महादेवाची चरणी प्रार्थना. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.